इथून डेड बॉडीज परत येत नाहीत. तुम्ही असे रस्त्यावरून चाललाय आणि तो रस्ता ओळखण्याची खूण आहे तिथे पडून असलेली डेड बॉडी. आपण बोलतोय माउंट Everest वरच्या प्रसिद्ध ग्रीन बूट या डेड बॉडीबद्दल. पण प्रश्न हा आहे की माउंट Everest वरच्या या डेड बॉडीज नक्की जातात कुठे किंवा त्यांचं होतं काय? तुम्हाला माहिती आहे का, Mount Everest सर करण्याच्या प्रयत्नात आतापर्यंत तीनशे चाळीस पेक्षा अधिक लोकांनी आपला जीव गमावलाय आणि या मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे मृतदेह परत आणले जात नाहीत किंवा आपण असं म्हणूया की परत आणता येत नाहीत. मित्रांनो, माउंट Everest वर Death झोन म्हणजेच आठ हजार किलोमीटरपेक्षा अधिक उंचीचा भाग. इथे ऑक्सिजन लेवल ही सी लेवलपेक्षा वन थर्डच असते आणि एवढ्या एक्स्ट्रीम उंचीवर एखाद्या मृतदेहाचं वजन एकशे चाळीस किलो किंवा त्यापेक्षाही अधिक असू शकतं. तो खाली आणताना बर्फाचे अरुंद मार्ग, हिमस्खलन यांचा धोका असतो. आणि एक मृतदेह खाली आणण्याचा खर्च किती आहे माहिती आहे का? अंदाजे तीस ते ऐंशी लाख. बरं, मग एक प्रश्न तसाच राहतो की या डेड बॉडीजचं नेमकं होतं काय? माउंट Everest वरच्या गोठवणाऱ्या थंडीत वर्षानुवर्षे ह्या डेड बॉडीज नैसर्गिकरित्या तशाच राहतात आणि नवीन येणाऱ्या गिर्यारोहकांना पुढे असणारे मार्ग आणि धोके सूचित करत राहतात. अलीकडच्या वर्षात नेपाळ आणि चीन सरकारने काही मृतदेह हटवण्यास सुरुवात केली आहे, पण ग्लोबल वॉर्मिंगमुळे बर्फ वितळतोय आणि अजून मृतदेह उघडकीस येतात. ही मृतदेहांची Story तुम्हाला ठाऊक होती का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा aasova म्हणजेच Aapali Sosal Vaahini.